नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
हा नमस्कार. मी राजेश मार्तंड घोलप, मुक्काम पोस्ट रोकडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
बरोबर.
मला सांगा दादा, ही मिरचीची व्हरायटी कोणती आहे?
ज्वेलरी.
ज्वेलरी व्हरायटी, बरोबर.
हां.
तर साधारण दादा, हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
आता 40 दिवसाचा झाला.
40 दिवसाचा प्लॉट आपला कंप्लीट झालेला आहे. तर मिरची या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचा स्लरी माध्यमातून वापर केलेला आहे, बरोबर?
केला, बरोबर.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला तुम्ही मिरचीला हे जे स्लरी माध्यमातून वापर करण्याच्या आधी ह्या प्लॉटची काय कंडिशन होती?
ते किरकोळ झाडं होती फार एकदम.
हां, म्हणजे
म्हणजे फार बारीक.
बारीक झाड होती, त्याला फुटवा बरोबर.
बारीक, फुटवा काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे ज्या पिरियडला तुम्ही हे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलं त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
व्हेजिटेरियन ग्रोथ वाढली, फुटवे वाढले आणि टवटवीतपणा आला झाडाला, फ्रेशपणा आला.
बरोबर. हां, हां, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, हा पूर्ण डोंगराळ भागातला प्लॉट आहे. हे बाजूने जर झूम करून पाहिलं ना दादा, हे बघा प्रत्यक्षात पूर्ण डोंगर आहे, बरोबर ना?
बरोबर आहे. हां, बरोबर आहे. डोंगराच्या पायथ्याशीच आहे, पायथ्याशी.
हा, म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी प्लॉट आहे पूर्ण. आणि मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही हे जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलं तर याचे तुम्हाला किती दिवसाच्या नंतर बदल जाण्यास सुरुवात झाली?
एक 8 दिवस, 5व्या दिवशीच फुटवे बिटवे निघायला सुरुवात.
हा, म्हणजे पाचव्या दिवशी डायरेक्ट फरक जाणवला. हा, आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, मिरची एकदम एकसारखा प्लॉट आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा आहे ना असं का त्याला आक्सा म्हणा किंवा रोगराईचा प्रकार म्हणा किंवा किडीचा अटॅक म्हणा, कुठंच दिसत नाही, बरोबर?
नाही.
आणि आत्ताच आपण तुमची ती वरती झेंडूच्या प्लॉटवर व्हिडिओ घेतलेली, बरोबर? ते झेंडू पिकासाठी पण तुम्ही वापरलेले आहे, बरोबर?
बरोबर. फर्स्ट झेंडूलाच, मिरचीला
हा, म्हणजे झेंडूला आणि मिरचीसाठी वापर केलेला आहे, बरोबर. तर मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले तर ते काय करतं दादा, हे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर, ते पूर्ण मातीवरती काम करते. आता जर प्रत्यक्ष पाहिलं ना, बेडमध्ये पूर्ण भुसभुशीतपणा आहे.
भुसभुशीत.
हे बघा ना, जर प्रत्यक्ष पाहिलं ना, पूर्ण भुसभुशीत बेड आहे खाली. तर हे काम काय करतं, जी तुमची माती पूर्ण भुसभुशीत करणं, त्याच्यानंतर पांढरी मुळी वाढवणं, खतं अपटेक करणं. इतर शेतकऱ्यांना दादा तुमचा काय सल्ला असेल?
शेतकऱ्यांनी हे वापर केलाच पाहिजे याचा जमिनीवर.
बरोबर, कारण ऑर्गॅनिक आहे, त्याच्या प्रकार कोणते साईड इफेक्ट नाही,
जमीन ऑर्गॅनिक आहे, काही नाही. आणि जमीन भुसभुशीत होणार, फुटवे वाढणार आणि हेल्दी राहणार झाड.
हां, म्हणजे काय होतं, रासायनिक जर जादा वापर झाला ना झाडाला तर झाड रोगाला जादा बळी पडतं, बरोबर.
ज्यादा बळी पडणार,
जास्त तुम्ही केमिकल जर वापरलं तर केमिकलने काय होतं, रोगराई झाडाची जादा वाढती.
ज्यादा वाढते. बरोबर.
तर हे कसं आहे, पूर्ण ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, याचा कोणत्याही प्रकारे साईड इफेक्ट झाडाला नाही आणि एकदम झाड हेल्दी बनतं.
ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक नाही,
म्हणजे कोणत्याही प्रकारचं किडीचा अटॅक म्हणा किंवा रोगाचा अटॅक म्हणा, तो काहीच होत नाही, बरोबर.
हेल्दी नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
तर मला एक सांगा दादा, हे जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेले.